ब्रॉट टू यू बाय टेक्नोज पार्क ट्वेंटी सिरीज स्मार्टफोन्स विदर्भातील जवळपास पहिल्या टप्प्यातील सर्व जागा काँग्रेस पक्षाने घोषित केलेल्या आहेत चंद्रपूरची जागा घोषित होणं बाकी आहे खरं आहे पण आता धुलिवंदन झाल्यानंतर रंग एकमेकाला लावल्यानंतरच त्याची सुरुवात रंगो की होली आ, मनाने के बाद आपण कदाचित हायकमानला वाटलं असेल की त्यानंतर ती घाजागा जागा घोषित करायची सध्या सगळीकडे ती उत्सुकता उत्सुकता आहेच पण चंद्रपूरच्या जागेचा निर्णय हा काँग्रेसला जिंकण्यासाठी हायकमान अत्यंत सावधपणे पाऊल टाकते आहे आणि ती जागा काँग्रेससाठी अत्यंत अनुकूल आहे आणि म्हणून जो उमेदवार हायकमांड येईल ती जागा काँग्रेसची शंभर टक्के ही जिंकणारी असेल पूर्वीही महाराष्ट्रात एक खासदार होता तो चंद्रपूरचा होता आता तिथून आमचे वीस खासदार होतील त्याची सुरुवातही चंद्रपुरातूनच होईल तुमचंच नाव आघाडीवर आहे तुमचंच नाव आहे तुम्ही असं आहे की हायकमांडला काय वाटतं पक्षश्रेष्ठींना तो, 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 तो निर्णय होईल वडेट्टीवारांची गरज हायकमांडला वाटलं की दिल्लीत आहे तसा निर्णय होईल ते म्हणतील त्यांची गरज महाराष्ट्रात आहे तर तसा निर्णय होईल त्यांना आमच्या वरिष्ठांना आम्हाला कुठे ठेवायचं आहे राज्यात की दिल्लीत केंद्रात हा निर्णय तो घेणार आहे की शिवाजीवार असं आहे की वडेट्टीवार हे दिल्लीत जावेत अशी अनेकांची इच्छा दिसते त्यामुळे ते कोण हा हायकमान निर्णय घेईल